शासनाने पंच्याण्णव गावातील प्रकल्पग्रस्तांची गावठण व विस्तारित गावठण क्षेत्रातील घरे नियमित करण्याचा निर्णय हाती घेतला आहे. या संदर्भात जारी झालेल्या शासकीय आदेशातील चांगल्या बाबींचा स्वीकार केला पाहिजे आणि अपेक्षित असलेल्या सूचनेच्या माध्यमातून सुधारणा सुद्धा झाली पाहिजे. विशेषत्वाने याबाबतीत जमिनी फ्री होल्ड होऊन त्याचा मालकी हक्क मिळणे गरजेचे आहे आणि त्यासाठी शासन दरबारी सातत्याने पाठपुरावा करणार असल्याचं आमदार Prashant Thakur यांनी कामोठे येथे झालेल्या चर्चासत्रात सांगितलंय. गावठाण विस्तार नियमन विकास या विषयावर नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त महासंघ संलग्न परिवर्तन गावठाण विकास सामाजिक संस्थेच्या पुढाकाराने पाच ऑक्टोबर रोजी कामोठे येथे चर्चासत्र भरवण्यात आलं होतं. यावेळी ते बोलत होते.
तेवीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्राच्या सरकारच्या माध्यमातून गरजेपोटी बांधलेली सिडको हद्दीतली घरं नियमित करण्याच्या संदर्भामधला एक जी आर सुना शिंदे यांच्या सहीनं निघाला. गेल्या जर काही वर्षांचा आपण आढावा जर घेतला असेल तर लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या नव्या मुंबईच्या परिसरामध्ये सिडकोच्या अति सिडकोच्या आपण म्हणूया लँड ॲक्विजिशनच्या अनुषंगानं आणि सिडकोनं उभारलेल्या या नव्या मुंबईच्या अनुषंगानं अनेक वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं उभी राहिली. सिडको या परिसरात आल्यानंतर या परिसरामध्ये डेव्हलपमेंटला लागलेला जो काळ आहे, डेव्हलपमेंटला लागलेला विलंब आहे, याच्यामुळं लोकांनी गरजेपोटी जी घरं बांधली त्यांना अनधिकृत ठरवून त्याच्यावर सिडको कारवाई करत होती. वेळोवेळी झालेल्या कारवाईला प्रकल्पग्रस्त विरोध करत राहिलेले आहेत आणि त्याच्या संदर्भामध्ये सिडकोनं किंवा शासनानं या घरांच्या नियमितीकरणाच्या संदर्भामध्ये भूमिका घेतली पाहिजे अशा पद्धतीची सातत्यानं मागणी होती. याला अनुसरून याच्यापूर्वी काही जी आर निघालेले आहेत. कधीतरी सिडकोच्या बोर्डाच्या ठरावाच्या अनुसरून दोनशे मीटरपर्यंतची घरं नियमित करण्याचा दोन हजार दहा साली जी आर झाला होता. त्याचबरोबर दोन हजार बावीस साली अडीचशे मीटरपर्यंतची घरं नियमित करण्याच्या संदर्भातला जी आर झाला. आता यानंतर देखील प्रकल्पग्रस्तांच्या समाधान होत नाही हे वारंवार स लोकप्रतिनिधींनी वेगवेगळ्या पद्धतीच्या सामाजिक संस्थांच्या नेतृत्वानं सरकारच्या लक्षात आणून दिलेलं होतं. वेगवेगळ्या मार्गावरती हरकती, वेगवेगळ्या पद्धतीच्या खटले हे सिडको शासनावरती दाखल झालेले होते. पण याला अनुसरून या सगळ्यांचा अंतर्भाव करता येईल अशा पद्धतीचा जी आर शासनानं या तेवीस सप्टेंबरच्या जी आरच्या माध्यमातून काढला. या जी आरच्या बाबतीमध्ये काही लोकांच्या मनामध्ये असलेल्या शंका आहेत, काही लोकांच्या कडे असलेले या जी आरच्या बद्दलचे ऑब्जेक्शन आहेत, या सगळ्यांवर चर्चा करता यावी या अनुषंगानं परिवर्तन सामाजिक संस्थेनं या संदर्भातलं आवाहन केलं आणि मग या अनुषंगानं नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त महासंघ आहे, अध्यक्ष माननीय भूषण पाटीलजी आहेत किंवा सुधाकर पाटीलजी आणि त्यांचे सर्व सहकारी आहेत, या सगळ्यांनी मिळून या संदर्भामध्ये आपल्याला पडलेले प्रश्न हे शासनाला विचारले गेले पाहिजेत, जी आरमध्ये आणखीन काही या ठिकाणी दुरुस्त्या झाल्या पाहिजेत या पद्धतीची मागणी व्यक्त केलेली आहे किंवा या जी आरच्या पुढचा टप्पा याच्यामध्ये काय असला पाहिजे या संदर्भातल्या मागण्या केलेल्या आहेत. आपण त्या सगळ्या चर्चेचा भाग आहात, त्यामुळे आपल्याला त्याची सगळ्याची कल्पना आहे. मांडलेले ठळ ठळक मुद्दे त्याच्यातले कुठले आहेत, तर सगळ्यात पहिला की आम्हाला ही जागा तुम्ही आमच्या घराखालची नियमित करणार पण ती लीज होल्ड देणार, ती लीज होल्ड नको, भाडेतत्वावर नको, आम्हाला ती फ्री होल्ड पाहिजे, म्हणजे आमच्या मालकीची पाहिजे, या पद्धतीची मागणी आहे. तर याच्या अनुषंगानं अलीकडेच सिडकोच्या बोर्डानं तसा ठराव केला आहे आणि मुख्यमंत्र्यांच्याकडून या लवकरात लवकर याला मान्यता मिळवण्याच्या दृष्टिकोनातून सुतोवाच केलेला आहे. आम्ही अपेक्षा धरतो की आचारसंहिता लागू व्हायच्या आधी हा निर्णय व्हावा, जेणेकरून या संदर्भामध्ये प्रकल्पग्रस्तांमध्ये काही अंशी आजही जे संशयाचे ढग आहेत की मग आम्हाला फ्री होल्ड नाही मिळणार, लीज होल्ड मिळणार, लीज होल्ड मग आता येणाऱ्या पाच दहा वीस वर्षामध्ये जेव्हा आमच्या ते भा भाडेतत्वाची मुदत संपेल तर तेव्हा काय चार्ज लावला जाणार, त्यापेक्षा त्या सगळ्या जागा फ्री होल्ड करून टाका. आता सिडकोनं तर ठराव केला, शासनाकडून मंजूर करून घेऊ, अध्यक्ष आमचे शिरसाट साहेब बोललेले आहेत, तर त्यांनी लवकर करावं अशी अपेक्षा असणार. या व्यतिरिक्त वेगवेगळ्या पद्धतीचे जे मुद्दे याच्यामध्ये मांडले गेलेले आहेत, काही कापलेल्या प्लॉटच्या संदर्भातले असतील, काही त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्तांची घरं आहेत किंवा बिगर प्रकल्पग्रस्तांची घरं आहेत या संदर्भामध्ये असतील, काहींच्या मना मनामध्ये या ठिकाणी जे कापलेले प्लॉट आहेत ते क्षेत्रफळ आम्हाला कसं वापरता येईल, मग ते वापरताना चार्ज तुम्ही जास्त लावलात तर काय, या पद्धतीच्या शंका आहेत. या सगळ्याचं निरसन हे शासन सिडको यांच्याकडून घेण्याची आवश्यकता आहे. या संदर्भामध्ये आलेल्या सूचना आहेत. बऱ्याच वेळा घडतं असं की निर्णय घेतला जातो, त्याची अंमलबजावणी होत नाही, तर त्या अंमलबजावणीसुद्धा तातडीनं याची सुरू झाली पाहिजे. आणि याच्या अनुषंगानं कुठंही गरजेपोटी बांधलेल्या घरांवरती आता या सगळ्याच्या अंमलबजावणीची प्रक्रिया लवकर राबवणं हे शासनाच्या हातात आहे, प्रशासनाच्या हातात आहे. तोपर्यंत कुठं घरांवरती कारवाई होऊ नये या पद्धतीची मागणी या ठिकाणी केली गेलेली आहे. या अनुषंगानं मुख्यमंत्र्यांच्याकडे या सगळ्या मागण्या नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त महासंघाने दिलेल्या आहेत किंवा प्रकल्पग्रस्त पालक संस्था किंवा अन्य संस्था ज्या आहेत त्या संस्थांनी दिलेल्या आहेत. या लवकरात लवकर याच्या अनुषंगानं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बैठक लावावी यासाठी मी त्यांना सोमवार मंगळवार त्यांना पत्र लिहिणार.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Maharashtra news point subscribe करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.